शेतकऱ्यांसाठी सत्तावीस सप्टेंबरच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई पीक पाहणी अभावी एकोणीस लाख शेतकरी अर्थसहाय्यापासून वंचित. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ई के वाय सी पूर्ण करण्याचे कृषी मंत्र्यांचे आवाहन. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तेहतीस हजार हेक्टरवरील पिके पाण्यात. परतीच्या पावसाचा बारा जिल्ह्यांना फटका, तर सर्वाधिक नुकसान बीड जिल्ह्यात. तर सतरा जिल्ह्यातील एकशे चौदा मंडळात पासष्ट मिमीपेक्षा जास्त पाऊस. परतीच्या पावसाने पिकांची वाट, शिवारे पाण्यात, ओढे नाले तुडुंब, भुईमूग सोयाबीनला मोठा फटका. बेरोजगारी घटली, संधी वाढली, केंद्र सरकारची आकडेवारी. महिलांच्या रोजगारामध्ये मोठी वाढ. तरी देखील महाराष्ट्रामध्ये तीन पॉईंट तीन टक्के बेरोजगारी. सिंचन विहिरींचे सत्तावीस हजार लाभार्थी जादा निधीला मुकले. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून विहिरींच्या मंजुरी प्रस्तावांनाच पाच लाखांचे अनुदान मिळणार. तरी जिल्ह्यांतर्गत आणखी निधी मिळण्याची शक्यता आहे. काही दिवसांपासून केळी दरात सुरू असलेली घसरण बुधवारी थांबली. एका क्विंटलमागे केळी दरात पन्नास ते साठ रुपयांची सुधारणा. यंदाही साखरेच्या उत्पादनात घट होण्याची मोठी शक्यता, सहकार कृषी विभागाचा अंदाज. प्रतिवर्षी अंदाज फोल. तीन लाख वीज ग्राहकांकडे तब्बल एकसष्ट कोटींची थकबाकी. महावितरण संकटात. कर्मचारी वसूल करणार होम टू होम व सुट्टीच्या दिवशीही वीज बिल भरणा केंद्र सुरू राहणार. शेतमजूर कामगारांच्या किमान वेतनात वाढ, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. किमान वेतनाची अंमलबजावणी करणे बंधनकारक. विदर्भ, मराठवाडा, खानदेशात पावसाचे धुमशान. जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे उघडले. असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.